नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीसही फायनल कट ऑफ लिस्ट आहे. मित्रांनो, भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की सध्या चोवीस आहे तरी बावीस तेवीसची जागा भरली जाते ना, त्यासाठी बावीस तेवीस येत आहे. ओके, चला तर आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्व जिल्ह्यांचे फायनल कट ऑफ लिस्ट आपण अपलोड करतच आहे. सर्वात अगोदर ओपन कॅटेगरी जनरलचं एकशे पंचवीस कट ऑफ लागलेलं आहे. महिला असेल तर एकशे सतरा, खेळाडू असेल तर एकशे चौदा, प्रकल्पग्रस्त एकशे सोळा, भूकंपग्रस्त एकशे नऊ, माजी सैनिक एकशे एक, पोलीस पाल्य एकशे सात, होमगार्ड असेल तर एकशे पंधरा. तर अशा प्रकारे ओपन कॅटेगरीचा हा कट ऑफ लिस्ट आहे, फायनल कट ऑफ लिस्ट आहे. मित्रांनो, पुढचा प्रवर्ग आहे एस सी. एस सीमध्ये जनरल एकशे सतरा मार्काचा कट ऑफ आहे. महिला जनरल किती एकशे सतरा, महिला असेल तर एकशे दहा, खेळाडू एकशे तेरा, प्रकल्पग्रस्त एकशे चौदा, भूकंपग्रस्त पंच्याण्णव, माजी सैनिक त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य असेल तर त्र्याऐंशी, होमगार्ड असेल तर एकशे सात. तर अशा प्रकारे एस सी प्रवर्गाचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. ओके, चला नेक्स्ट पुढे. तर एस टी एस टी प्रवर्ग आपण बघू शकतो मित्रांनो. एस टी प्रवर्गामध्ये सर्वसाधारण म्हणजे जनरलचं कट ऑफ एकशे बारा मार्काचा लागलेला आहे. महिला असेल तर एकशे चार, खेळाडू नव्याण्णव, प्रकल्पग्रस्त एकशे पाच, होमगार्ड असेल तर त्र्याण्णव. तर एस टी प्रवर्गाचं कट ऑफ झालेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे व्ही जे ए. व्ही जे एचं जनरलचं कट ऑफ एकशे चोवीस, महिला असेल तर एकशे बारा कट ऑफ लागलेला आहे. बाकी कोणाला जागाच नव्हत्या. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T बीमध्ये जनरल एकशे चोवीसचा कट ऑफ लागलेला आहे, महिला एकशे अकरा, माजी सैनिक एक्क्याण्णव. तर एन टी बीचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग एन टी सी, सर्वसाधारण जनरलचं कट ऑफ एकशे चोवीस, महिला असेल तर एकशे तेरा, माजी सैनिक असेल तर सत्त्याण्णव मार्काचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T D. N T डीमध्ये बघू शकतो जनरल एकशे सतरा कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर एकशे पंधरा, माजी सैनिक अठ्ठ्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. ओके, एन टी डीचा हा प्रवर्गाचा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग एस बी सी, सर्वसाधारण म्हणजे जनरल एकशे बावीस, महिला एकशे आठ, माजी सैनिक चौऱ्याण्णव मार्काचा कट ऑफ लागलेलं आहे. आणि पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो ओ बी सी. थंबल्यांमध्ये मी सांगितलं होतं की पंच्याहत्तर मार्कावर फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं याच्यातच आहे. जनरल एकशे बारा, महिला एकशे अकरा, खेळाडू एकशे आठ, प्रकल्पग्रस्त एकशे नऊ आणि भूकंपग्रस्त फक्त पंच्याहत्तर मार्काचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. ओके, माजी सैनिक पंच्याण्णव, पोलीस पाल्य चौऱ्याण्णव, होमगार्ड असेल तर एकशे बारा. अशा प्रकारे ओ बी सीचा हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. मी स्टार्टिंगला सांगितलं होतं की पंच्याहत्तर मार्कावर पोलीस शिपायावर निवड झालेली आहे, तर भूकंपग्रस्त आलं लक्षात मित्रांनो? पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो S C B C, S E B C. तर जनरलचं कट ऑफ किती लागलेलं आहे? एकशे सोळा, महिला असेल तर एकशे सहा, खेळाडू एकशे सहा, प्रकल्पग्रस्त एकशे चौदा, होमगार्ड एकशे चार. पुढचा प्रवर्ग आहे E W S. E W एसचं जनरलचं कट ऑफ एकशे पंधरा, महिला असेल तर शहाऐंशी कट ऑफ, खेळाडू असेल तर पंच्याऐंशी, प्रकल्पग्रस्त नव्याण्णव, माजी सैनिक एकोणनव्वद, पोलीस पाल्य एकशे सहा, होमगार्ड असेल तर एकशे दहा. तर अशा प्रकारे अमरावती ग्रामीण पोलीस शिपाईचा ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. आता तुम्हाला याचा चार्ट पाहिजे असेल तरी त्यांनी पूर्ण डिटेल दिलेलं आहे, कुठल्या कॅटेगरीमध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. संपूर्ण ही चार्ट तुम्ही बघू शकता. एक सेकंद तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो. ही पूर्ण चार्ट आहे. हा चार्ट आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला हा पी डी एफ फाईल पण तिथे मिळून जाईल. तसेच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यांचं फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. चॅनलचं नाव आहे एम के.